नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. उद्या शनिवार असला तरी उद्याच लोकसभेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे, त्यामुळे उद्या मार्केट ओपन राहणार आहे आणि नेहमीच्या दिवसांप्रमाणेच सकाळी सव्वा नऊ ते साडेतीन पर्यंत मार्केट चालू असणार आहे. कालच्या भागामध्ये आपण केंद्रीय अर्थसंकल्पासाठी पूर्वतयारी कशी करायची ह्याचा पहिला भाग बघितला होता. आज आपण त्याचा दुसरा भाग बघणार आहोत. त्यामुळे आजचाही व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शनिवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की आज जे ओपनिंग झालं ते आपल्याला कालच्या साधारणपणे आजचं जे ओपनिंग होतं मी तुम्हाला इथे दाखवतो, ते अगदी फ्लॅट ओपनिंग झालं. फ्लॅट ओपनिंग झाल्यानंतर लगेचच वर जायचा, म्हणजे थोडंसं खाली येऊन लगेचच वर गेलं आणि कालचा जो हाय बनलेला होता, स्विंग हाय बनलेला होता, ह्या स्विंग हायच्या वर आपल्याला क्लोजिंग मिळालं. तर त्यामुळे त्याचं काय झालं की त्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली. तेवीस हजार चारशेच्या आसपास थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, मात्र ह्या कॅन्डलला फॉलोअप मिळाला नाही, लगेच एक तेजी झाली. परत बघितलं तर चौ-, तेवीस हजार चारशे पन्नासच्या आसपास गेल्यानंतर परत एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि त्यानंतर पुन्हा जी तेजी झाली तेवीस हजार पाचशेच्या आसपास आल्यानंतरच पाचशे क्रॉस करून थोडंसं पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा एकदा आपल्याला तेजी होताना बघायला मिळाली. मागचे काही दिवस आपल्याला सातत्यानं तेजी होताना दिसतेय आणि याचं कारण उद्या सा-, सादर होणारा, लोकसभेत सादर होणारा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामुळेच आपल्याला ही तेजी बघायला मिळते. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या काय होऊ शकतं तर त्याच्यासाठी आपल्याला उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल इथे काढलेले आहेत आणि मी उद्यासाठीच एक महत्त्वाची तुम्हाला टाइमलाईन सुद्धा सांगणार आहे. तर ती टाइमलाईन सांगण्यापूर्वी आपण नेहमीच्या पद्धतीनं विश्लेषण करूया आणि मग थोडीशी टाइमलाईन मी सांगतो की मार्केटमध्ये क-, कधी कशा प्रकारची मुवमेंट होऊ शकते आणि त्याच्यासाठी मी एक विशेष प्रकारचा जो अभ्यास आहे तो करून त्याच्या आधारे सांगतोय. अर्थात पूर्वीचा अनुभव आणि आपल्याला उद्या येणारा अनुभव हा एकदम जशाच तसा असेल असं नाही, पण आपण एक त्यातनं कॉमन काही गोष्टी काढून एक टाइम फ्रेम ठरवू शकतो की मार्केटमध्ये कधी काय होऊ शकतं. तर आता आपण बघणार आहोत की उद्या काय होईल, ज्या पद्धतीनं क्लोजिंग आलंय. आता तसंच क्लोजिंग काल सुद्धा आलं होतं की एकदम वर येऊन क्लोजिंग आलं होतं, मात्र तरी फ्लॅट ओपनिंग झालं. उद्या कदाचित काय होऊ शकतं, थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळू शकतं. जर गॅप अप ओपनिंग झालं तर गॅप अप ओपनिंग नंतर लगेच तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे साधारणपणे ओपनिंग नंतर पहिला अर्धा तासाच्या आसपास आपल्याला एक तेजी बघायला मिळू शकते, जर गॅप अप ओपनिंग झालं तर. आणि अर्ध्या तासानंतर काय होऊ शकतं, एक रिव्हर्सल येऊ शकतं. आता मी त्याचे एक्झॅक्ट टायमिंग वगैरे सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण ज्या पद्धतीनं आपल्याला उद्याचं चित्र दिसतंय, गॅप अप ओपन झालं तर पहिल्या एक अर्ध्या तासामध्ये म्हणजे वीस मिनिटं पंचवीस मिनिटं आपल्याला पहिल्या एक तेजी होऊ शकते आणि त्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, असं चित्र आपल्याला दिसतंय. जर तेवीस हजार पाचशे पन्नासच्या वर किंमत टिकत असेल तर आपण नेहमीच्या पद्धतीनं जे विश्लेषण करतो त्यामध्ये वर जात असताना तेवीस हजार सहाशे, तेवीस हजार सहाशे पन्नास आणि तेवीस हजार सातशे अशा तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तेवीस हजार पाचशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूची तेवीस हजार चारशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता कालच्या व्हिडिओवर एक प्रश्न आला होता, एका सदस्याने प्रश्न विचारला होता की आता मी हे दाखवत असताना कशा पद्धतीनं दाखवलं होतं की वरच्या बाजूची जी आपल्याला इम्पॉर्टंट लेवल होती ती वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण इथनं घेतली होती, ह्या लेवलच्या आसपास घेतली होती, म्हणजे तेवीस हजार तीनशे पंचवीस घेतली होती. आणि खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी होती ती तेवीस हजार दोनशे पंचवीसच्या आसपास घेतली होती. तर एका सदस्यानं असं विचारलं होतं की स्विंग लो तर खाली आहे, तेवीस हजार एकशे पन्नासच्या आसपास आहे, मग अशा वेळेला तेवीस हजार दोनशे पंचवीस ही लेवल कशी काय आली? तर कदाचित ते सदस्य नवीन असतील, त्यांनी आपले पूर्वीचे व्हिडिओ बघितले नसतील. पूर्वी अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की ज्या वेळेला आपण अशा दोन लेवल घेतो की हा स्विंग हाय घेतला आणि हा स्विंग लो घेतला, तर अशा वेळेला आपण काय करतो, जर ह्या दोघांमध्ये जास्त डिफरन्स असेल, शंभरपेक्षा जास्त डिफरन्स असेल आणि मध्ये एखादा असा स्विंग लो मिळत असेल तर आपण काय करतो, हा स्विंग लो घेतो. किंवा जर समजा स्विंग लो मिळत नसेल, स्विंग हाय मिळत असेल, म्हणजे समजा इथून काय झालं असतं, इथपर्यंत गेलं असतं आणि सेलिंग आलं असतं आणि मग वर गेलं असतं, तर मग आपण काय केलं असतं, हा स्विंग हाय सुद्धा घेतला असता, बरोबर. तर थोडक्यात काय आहे की आपल्याला कुठला तरी एक स्विंग हाय स्विंग लो घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या दोघांच्या मध्ये साधारण शंभर पॉईंटचं अंतर राहील. आता मी जर एकशे पन्नास आणि तीन म्हणजे इथे बघितलं तर एकशे पन्नास आणि तीनशे पंचवीस असं जर अंतर घेतलं असतं तर हे खूप जास्त डिफरन्स झाला असता. त्यापेक्षा दोनशे पंचवीस आणि तीनशे पंचवीस याच्यामध्ये साधारण शंभर पॉईंटचं अंतर होतं आणि इथे सुद्धा स्विंग लो होता, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता कितीतरी वेळा इथे येऊन आपल्याला होऊन मग खाली गेलं होतं, तर त्यामुळे त्या लेवलला सुद्धा महत्त्व होतं आणि म्हणून आपण ते घेतलेलं होतं.
दुसरा, कालच्या व्हिडिओवर आणखीन एक कमेंट होती, तर त्याचंही उत्तर सांगतो की कदाचित काय होतं की बोलता बोलता शब्द चुकीचे वापरले जातात. तर मी कालचा व्हिडिओ अजून पुन्हा चेक केला नाही आहे त्याच्यानंतर, पण ती कमेंट आत्ता सहज वाचली म्हणून मी तुम्हाला सांगतो की कालच्या व्हिडिओमध्ये स्ट्रॅडल आणि स्ट्रँगल विषयी सांगितलं होतं. एकाच स्ट्राईक प्राइसचे जर आपण कॉल आणि पुट जर बाय केले किंवा सेल केले तर त्याला आपण स्ट्रॅडल असं म्हणतो. म्हणजे आता समजा उद्या आपल्याला तेवीस हजार पाचशे पन्नास आहे, आपण तेवीस हजार पाचशेची लेवल घेतली आणि तेवीस हजार पाचशेचा पण कॉल बाय केला, तेवीस हजार पाचशेचा पण पुट बाय केला, तर त्याला आपण स्ट्रॅडल म्हणतो. तेवीस हजार पाचशेच्या आसपास आहे तर खाली तेवीस हजारचा समजा पुट बाय केला, वर चोवीस हजारचा कॉल बाय केला, मी हे उदाहरण सांगतोय, असं करायला सांगत नाहीये. तर ह्या ठिकाणचा समजा कॉल बाय केला आणि ह्या ठिकाणचा पुट बाय केला, असं जर केलं म्हणजे इथला कॉल आणि इथला पुट, तर ह्याला स्ट्रँगल म्हणतात. आणि एकाच लेव्हलचा, एकाच स्ट्राईक प्राइसचा, एकाच एक्सपायरीचा, एकाच अंडरलाइंग ॲसेटचा समजा कॉल आणि पुट असे दोन्हीही जर मी इथे बाय केले तर ह्याला स्ट्रॅडल असं म्हणतात. चुकून कदाचित स्ट्रॅडल आणि स्ट्रँगलमध्ये बोलता बोलता माझ्या तोंडातून वेगळा शब्द स्ट्रॅडलला स्ट्रँगल किंवा स्ट्रँगलला स्ट्रॅडल असा निघालेला असू शकतो आणि ते होऊ शकतं. कारण काय असतं, वेळेत व्हिडिओ संपवायचा असतो, डोक्यात अनेक गोष्टी असतात, अनेक गोष्टी सांगायच्या असतात, तर त्याच्यामुळे शब्द एखाद्या वेळेला असं होऊ शकतो. तर माझ्या मते जर कुणाचा त्याच्यामध्ये गैरसमज झाला असेल तर आज मी इथे क्लिअर केलेलं आहे. आता उद्या काय होऊ शकतं ते आपण बघितलं वरच्या दिशेनं. खालच्या दिशेनं येताना आपल्याला काय होतं, जर समजा गॅप डाऊनच ओपन झालं तर काय होईल, इथे आपण एक तेजी बनली आहे, त्यानंतर इथपर्यंत गेलो, इथे वर गेलोय, गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली यायला लागलं, तर इथे काय होईल, एक एम पॅटर्न तयार होईल आणि तेवीस हजार चारशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं, थोडंसं सावध व्हायला लागेल. खाली जात असताना तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर, तेवीस हजार तीनशे पंचवीस आणि तेवीस हजार दोनशे पंच्याहत्तर अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आपण ह्या विश्लेषणाकडे पुन्हा एकदा येणार आहे जेव्हा मी तुम्हाला थोडंसं मला काय वाटतं ती टाइमलाईन ज्या वेळेला मी सांगेन त्यावेळेला आपण पुन्हा येऊया. आता काय करणार आहे आपण, पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आज बँक निफ्टीमध्ये ओपनिंगला थोडंसं आपल्याला वेगळ्या पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळाली. इथे जे ओपनिंग झालं हे थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग झालं, म्हणजे निफ्टीमध्ये आपल्याला फ्लॅट ओपनिंग होतं, म्हणजे आदल्या दिवशीचं क्लोजिंग समजा हेच असेल तर ह्याच्या जवळपासच आपल्याला ओपनिंग होतं. इथे काय झालं, इथे थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर वर यायचा प्रयत्न झाला, खाली गेलं, त्यानंतर आणखीन एकदा ओपन होऊन खाली जायचा प्रयत्न झाला. इथे जर तुम्ही बघितलं इथे फॉल्स ब्रेकआउट आला, परत वर गेलं, परत खाली आलं, परत म्हणजे इथे डब्ल्यू पॅटर्न बनला. सांगायचा उद्देश काय आहे की तुम्ही जर इथे बघितलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय आणि हा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक तेजी झाली, परत थोडंसं खाली आलं आणि पुन्हा वर गेलं आणि ते वर जात असताना आपल्याला एक चांगलं टार्गेट बघायला मिळालं. तर या पद्धतीनं सकाळच्या सत्रात झालं. त्यानंतर वर गेल्यानंतर एकोणपन्नास हजार सातशेच्या आसपास आल्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा खूप खाली तीन चारशे पॉईंट आलं आणि पुन्हा वर जाताना आपल्याला बघायला मिळालं आणि साधारण जो आजचा डे हाय होता त्याच्या आसपास पुन्हा जायचा प्रयत्न होता. याचाच अर्थ उद्या थोडंसं गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे. आता आपण बघणार आहोत की उद्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल कोणते आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे काय करतोय, सर्व लेवल काढलेले आहेत. मी थोडंसं स्क्रीनवर सर्व लेवल एकत्र दिसतील अशा पद्धतीनं घ्यायचा प्रयत्न करतोय. आता तुमच्या तुम्हाला सर्व लेवल इथे एकत्र दिसायला लागल्यात. आता मी, अ, वरच्या बाजूला कुठली लेवल घेतली आहे, एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर घेतली आहे. खालच्या बाजूला एकोणपन्नास हजार तीनशे घेतली आहे. निफ्टीमध्ये आपण शंभरचा डिफरन्स ठेवतो, बँक निफ्टीमध्ये अडीचशेचा ठेवतो. तर ह्याच्यामध्ये जर आपल्याला अडीचशेपेक्षा जास्त डिफरन्स असेल जसं आज आहे, तर आपण काय करतो, इथे एक सेंटर लाईन घेतो. वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर आहे, खाली एकोणपन्नास हजार तीनशे आहे, त्यामुळे एकोणपन्नास हजार चारशे अठ्ठ्याऐंशीच्या आसपास ही सेंटर लाईन आलेली आहे. समजा उद्या फ्लॅट ओपन झालं, ज्या, अ, सो फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं, तर सकाळच्या सत्रामध्ये काय होऊ शकतं, एक तेजी होऊ शकते आणि पन्नास हजारच्या दिशेनं आपल्याला तेजी घेऊन जाऊ शकते. मात्र हे सकाळी अर्ध्या तासात पहिल्या जे काय होईल त्यानंतर पुन्हा एक रिव्हर्सल येणार असतं. जनरली अशा प्रकारचा अनुभव आपल्याला येतो. तर त्यामुळे पहिल्या जर समजा आता मी काय करेन, मी समजा आज, अ, तेजी झाली आहे, उद्या गॅप अप ओपन होऊ शकेल म्हणून जर कॉल ठेवला असेल तर तो उद्या मार्केट ओपन झालं, समजा गॅप अप झालं, तर मी ओपन झाल्या झाल्या तिथे तरी हे करीन किंवा पहिल्या वीस पंचवीस मिनिटामध्ये मी आजचा जर ट्रेड ठेवला असेल तर तो त्याचं प्रॉफिट बुकिंग करणार. कारण काय होऊ शकतं, साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान एकदा पुन्हा आपल्याला, अ, रिव्हर्सल येऊ शकतं. म्हणजे जर तेजी होत असेल तर, जर आजच्यासारखंच झालं म्हणजे आजच्यासारखंच जर खाली जात असेल तर मग तेजी होऊ शकते, बरोबर. म्हणजे सकाळी ओपनिंग नंतर जे काही आपल्याला मुवमेंट होईल त्याला रिव्हर्स होताना आपल्याला नंतर बघायला मिळू शकतं. सकाळी तेजी झाली तर नंतर मंदी होईल, सकाळीच मंदी झाली तर मग त्यानंतर तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे टिपिकल आपल्याला, अ, गोष्टी आहेत ज्या बघायला मिळू शकतात. जर समजा वर नाही गेलं, खाली यायला लागलं, तर इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एकोणपन्नास हजार पाचशेच्या खाली जर टिकायला लागलं तर इथून इथे येईपर्यंतच आपल्याला एक दोन एकशे पॉईंटची आपल्याला, अ, दोन एकशे पॉईंटचं टार्गेट बघायला मिळू शकतं.
एकोणपन्नास हजार तीनशे आजचा रिव्हर्सल डे रिव्हर्सल लेवल होती, तर त्यामुळे इथपर्यंत येऊ शकतं. आणि ही जर लेवल ब्रेक झाली, हा स्विंग लो जर तुटला तर मग काय होऊ शकतं, खाली जाताना एकोणपन्नास हजार दोनशे, एकोणपन्नास हजार शंभर, अगदी एकोणपन्नास हजार लेवलपर्यंत सुद्धा खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. उद्या अशी शक्यता आहे की कदाचित एका बाजूला कुठेतरी किंवा दोन्ही बाजूला सुद्धा, म्हणजे वर गेलं तर पन्नास हजारलाही टच होऊ शकतं, खाली आलं तर एकोणपन्नास हजारलाही टच होऊ शकतं. अशा प्रकारची सिच्युएशन उद्या आपल्याला कदाचित, म्हणजे ह्या दोघांपैकी एक लेवल तरी उद्या टच होण्याची नक्कीच शक्यता मला वाटतेय. तर आता हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता उद्यासाठीच्या काही विशेष सूचना आहेत ज्या आपल्याला बघायच्या आहेत, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं पुढं जाऊया. आता हा जो पार्ट टू आहे याच्यामध्ये पार्ट वन मध्ये मी काल काय सांगितलं होतं की इंडिया विक्स या आपल्याला इंडेक्सवर लक्ष ठेवायचं आहे आणि ह्या इंडेक्समध्ये जर तेजी व्हायला लागली तर त्या ठिकाणी काय करायचं, आपल्याला कॉल आणि पुट बाय करायचं आहे. कारण म्हणजे मी हे तुम्हाला पेपर Trading चा सेटअप सांगतोय, प्रत्यक्षात कुणीही ट्रेड करू नका, कारण अशा वेळेला खूप मोठी व्हॉलेटिलिटी होते, खूप जणांनी आपलं अख्खच्या अख्खं कॅपिटल अशा दिवशी गमावलेलं आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला इथे घाबरवत नाहीये, पण सावध करणं हे माझं काम आहे. तर त्यामुळे मी पेपर ट्रेडसाठी सांगतोय, इंडिया विक्समध्ये जर तेजी व्हायला लागली असती तर मी तुम्हाला कॉल आणि पुट बाय करायला सांगितले असते. प्रत्यक्षात काय झालं, इंडिया विक्समध्ये मंदीच होताना आपल्याला दिसली, म्हणजे पहिलं खाली आलं, थोडंसं वर जातंय असं वाटलं आणि पुन्हा खाली आलं. तर त्याच्यामुळे आपल्याला कॉल आणि पुट जो स्ट्रॅडल किंवा स्ट्रँगलमध्ये आपल्याला मी काल सांगितलं होतं त्यामध्ये जो ट्रेड घ्यायचा होता तो काही आलाच नाही, बरोबर. नुसती आता कॉल बाय करून तुम्ही तेजी करू शकला असतात, पण कॉल आणि पुट असं दोन्ही म्हणजे व्हॉलेटिलिटी वाढण्यासारखी परिस्थिती आज घडली नाही. तर त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी ती व्हॉलेटिलिटी वाढते का हे बघावं लागेल. तर ही झाली पहिली सूचना. दुसरी सूचना आपल्याला काय आहे ती म्हणजे उद्या सकाळी ओपनिंग नंतर लगेच एकदा मोठी मुवमेंट होणार, म्हणजे जिथे ओपन होईल सव्वा नऊ वाजता तर ओपनिंग नंतर वरच्या दिशेनं तरी किंवा खालच्या दिशेनं तरी एक मोठी मुवमेंट सकाळीच होणार. म्हणजे निफ्टीच्या बाबतीत असेल तर शंभर सव्वाशे पॉईंट वर किंवा शंभर सव्वाशे पॉईंट खाली अशी मुवमेंट सुद्धा होऊ शकते. सत्तर पंच्याहत्तर पॉईंटची सुद्धा मुवमेंट ते शंभर सव्वाशे पॉईंटची मुवमेंट अशी आपल्याला एका बाजूनं बघायला मिळू शकते. आणि त्यानंतर काय होतं तर मी तुम्हाला एक स्पेसिफिक टाइम सांगतोय आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढा स्पेसिफिक टाइम कसा काय काढला आणि मुद्दाम मी तो लाल रंगामध्ये लिहिलेला आहे. तर हा कसा आला टायमिंग ह्याच्याविषयी आत्ता सांगत नाही. तर साधारण पावणे दहाच्या आसपास म्हणजे साडेनऊ ते पावणे दहा त्याच्यामध्ये घेतलं तर नऊ चाळीस वाजता एक रिव्हर्सल येईल. म्हणजे समजा सकाळी सव्वा नऊ वाजल्यापासून मार्केटमध्ये तेजी होत असेल नऊ चाळीस पर्यंत, तर नऊ चाळीस नंतर लगेच एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, किंवा नऊ चाळीस पर्यंत म्हणजे सकाळी ओपनिंग नंतर नऊ चाळीस पर्यंत जर आपल्याला सेलिंग आलं असेल तर नऊ चाळीस नंतर पुन्हा तेजी येऊ शकते. तर ही वेळ लक्षात ठेवा आणि लगेच ह्याच्यावरनं कुठला ट्रेड घ्यायचा नाहीये, पण ही वेळ लक्षात ठेवा. उद्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे तुम्हाला, जर समजा ह्या वेळेला खरोखरच असं काही मुवमेंट, रिव्हर्सलची मुवमेंट आपल्याला दिसली, आधी जो ट्रेंड चालू असेल पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर त्याच्यामध्ये एक आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकतं. तर ही एक वेळ महत्वाची आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मुद्दाम किंवा उद्या जेव्हा मार्केट चालू असेल ह्या वेळेवर मुद्दाम लक्ष ठेवा. त्यानंतर काय होतं, बजेट सादर होण्यापूर्वी आपल्याला काय होतं, म्हणजे नऊ चाळीसच्या आसपास एकदा रिव्हर्सल झालं की नंतर मार्केट त्यावेळेला पण एक मुवमेंट होते. म्हणजे रिव्हर्सल झाल्यानंतर म्हणजे समजा तेजी झाली असेल तर त्यानंतर एकदा खाली येतं आणि मग काय होतं, मग थोडं वोलाटाईल होतं. वोलाटाईल म्हणजे काय, तिथल्या तिथे वर खाली वर खाली आपल्याला बघायला मिळू शकतं. साधारण हे कधीपर्यंत होतं, बजेट सादर होण्यापूर्वीपर्यंत. आणि त्यानंतर काय होणार आहे, त्यानंतर जर आपण बघितलं की बजेट कधीपासून चालू होतं, अकरा वाजता वाचायला सुरुवात होते, तर त्यामुळे सव्वा अकरा नंतर म्हणजे एक पहिली पंधरा वीस मिनिटं गेल्यानंतर साधारण साडेबारा पर्यंत, किंवा मागच्या वेळेचं बजेट खूप जास्त लांबलं होतं, बजेट संपेपर्यंत वाईल्ड स्विंग येतात. वाईल्ड स्विंग म्हणजे काय, तर आता समजा निफ्टीमध्ये बघायला गेलं तर दीडशे दोनशे पॉईंटची तेजी होऊ शकते, दोनशे सव्वा दोनशे पॉईंटची मंदी होऊ शकते, किंवा जर तुम्ही बँक निफ्टीमध्ये बघायला गेलात तर तीनशे चारशे पाचशे पॉईंटची तेजी होऊ शकते, सातशे आठशे पॉईंटची मंदी होऊ शकते आणि नंतर लगेच पुन्हा हे होऊ शकतं. म्हणजे हे असं फास्ट होतं, ह्याला आपण काय म्हणतो, वाईल्ड स्विंग्स असे म्हणतो. म्हणजे मोठे मोठे झोके ज्या पद्धतीनं आपल्याला असतात तसं आपल्याला मार्केटमध्ये किंमत वर खाली होऊ शकते. कारण जसं जसं घोषणा व्हायला सुरुवात होतील पहिल्या दहा पंधरा मिनिटानंतर आपल्याला ते क्लोज होईपर्यंत अशा प्रकारचे वाईल्ड स्विंग येऊ शकतात. ह्याच्यामध्ये आपल्याला Trading करायला शक्यतो जायचं नाही. आपल्याला खूप चांगला कॉन्फिडन्स असेल, आपल्याला असं पटकन एंट्री करून पटकन बाहेर पडता येत असेल, योग्य वेळी घुसता येत असेल तरच अशा वेळी ट्रेड करावा, अन्यथा फक्त कशा पद्धतीनं मुवमेंट होत आहेत. एका बाजूला काय करायचं, तुम्ही निफ्टी बघत असाल तर मी तुम्हाला दाखवतानाच दाखवतो की एक काय करा, अशा पद्धतीनं आपल्याला जर तुम्ही तुमच्या ब्रोकरचा चार्ट ओपन केलात तर त्या चार्टवर चार भाग करून घ्या. इथे समजा तुम्ही निफ्टीचा चार्ट लावलात तर, अ, तुम्हाला इथे काय करावं लागेल, निफ्टीचं ऑप्शनचा चार्ट लावा, म्हणजे कॉलचा लावा किंवा पुटचा लावा, जशा प्रकारे मुवमेंट होतीये पटापट बदलायचं लावा, किंवा काय करा इथे निफ्टीचा लावा, इथे कॉलचा लावा, इथे, अ, बँक निफ्टीचा लावा आणि इथे पुटचा लावा. म्हणजे एक काय करा, निफ्टी बँक निफ्टी बघा आणि कॉल पुट सुद्धा बघा, आणि ते कॉल पुट काय करा, निफ्टीचा कॉल लावला तर निफ्टीचाच पुट बघा, बँक निफ्टीचा कॉल लावला तर बँक निफ्टीचाच पुट बघा, आणि मग तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे निफ्टीमध्ये कशी तेजी व्हायला लागली की ह्याच्यामध्ये कशी तेजी होते.
किंवा ह्याच्यामध्ये कशी मंदी होते, किंवा निफ्टीमध्ये कशी मंदी व्हायला लागली की ह्याच्यामध्ये कशी तेजी होते आणि कॉलमध्ये कशी मंदी होते, किती वाईल्ड स्विंग येतात हे तुम्हाला उद्या लक्षात येऊ शकेल. तर फक्त नवीन जे सदस्य असतील त्यांनी फक्त ऑब्झर्व करा, कुठल्याही प्रकारचा ट्रेड करायला उद्या जाऊ नका. आता त्याच्यानंतर सुद्धा आणखीन एक महत्त्वाची वेळ तुम्हाला सांगतोय. साधारणपणे साडेबारा एक पर्यंत, म्हणजे हे खूप वेळ सांगितली मी, तर त्याच्या आधीच बजेट जे असतं ते प्रेझेंट करून संपतं आणि त्याच्यानंतर आपल्याला एक मुवमेंट चालू राहते. जसं सकाळी मी सांगितलं नऊ वाजून चाळीस मिनिटं, तशी दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटाची वेळ सांगितली आहे आणि ह्या दोन्ही वेळा मुद्दाम मी लाल रंगामध्ये दाखवतोय. ह्या वेळेचं महत्त्व आहे, काय महत्त्व आहे, कशा वेळा आल्यात, जर आपल्याला गरज पडली तर उद्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी त्या सांगेन. तर याच्यामध्ये रिव्हर्सल येऊ शकतं. म्हणजे काय, समजा त्या त्यापूर्वी अडीच वाजेपर्यंत समजा तेजी होत असेल तर अडीच नंतर पुन्हा एक रिव्हर्सल येऊ शकतं, किंवा अडीच वाजेपर्यंत समजा मंदी होत असेल तर अडीच वाजल्यानंतर पुन्हा एकदा तेजी होऊ शकते. तर त्यामुळे ह्या वेळा लक्षात ठेवा. जर तुमचे काही ट्रेड असतील, अडकलेले असतील किंवा प्रॉफिटमध्ये असतील तर ह्या वेळेच्या आसपास तुम्हाला एक तर बाहेर पडायची संधी असेल, प्रॉफिट बुक करायची संधी असेल, किंवा जर तुम्ही त्याच्यामध्ये अडकले असाल आणि तुम्हा तुमच्या दिशेनं परत पाहिजे, म्हणजे समजा तुम्ही इथे मार्केट खाली जाते अडीचच्या दरम्यान आणि तुम्ही कॉलमध्ये अडकले असाल तर अडीच नंतर तुम्हाला एक संधी मिळू शकते. किंवा मार्केट समजा वर जाते, तुम्ही पुटमध्ये अडकले असाल तर अडीच नंतर पुन्हा खाली येऊ शकतं, म्हणजे तुम्हाला पुटमध्ये अडकला असाल तर तुम्हाला इथे बाहेर पडायची संधी मिळू शकते. किंवा तुम्ही म्हणजे मार्केट तेजीमध्येच आहे, तुम्ही कॉलच घेतलेला आहे, अडीचच्या आसपास मी प्रॉफिट बुक करणार, हे मी माझ्या वेळा सांगितल्या, तुम्ही काय करायचं हे तुम्ही तुमच्या विश्लेषणावर अवलंबून राहू शकता. तर मी जर समजा इथे कॉल घेतला असेल तर अडीचच्या आसपास दोन पस्तीसच्या आसपास तो बुक करणार, कारण त्यानंतर रिव्हर्सल येऊ शकतं. तसंच सकाळी इथे नऊ चाळीस आणि दोन पस्तीस ह्या वेळा लक्षात ठेवा, त्यावेळेला रिव्हर्सल येतं का बघूया, आलं तर मग त्याच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगेन. तर हे झालं आपल्याला उद्यासाठीच्या काही महत्त्वाच्या सूचना. आजचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आजचं विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच एक लाईक करा. बघून झाल्यानंतर तुमच्या सूचना एका छोट्या कमेंटच्या साहाय्यानं अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.